हा पण फणस पिकला आहे. आवाज बघा कसा येतोय. असा आवाज आला ना की पिकलेला. आणि इथे मावशी फणस फोडते, कापा फणस. त्याला फोडायचे कष्ट बघ किती लागतात. एकदम पिकलाय की
नाही, कापा येतो.
कापा जरा कापायला टाईम लागतो. चिकू साईडला होती इथून. बरका फोडायला मस्त वाटतं. असा दोन्ही साईडनी पकडायचा, पिंजून टाकायचा. हे बघा पिकलेला आहे. हे बघा चारकांड खायला तयार आहे. त्यातली <clears throat> मस्त वरची पाव काढायची, त्यानंतर मग असे गरे खायला मस्त वाटतात. बघा कापा फणस कोणाकोणाला आवडतो, भरपूर जण कापा खातात. असं ताटामध्ये सगळे गरे काढून ठेवायचे. मोठा होता फणस, गरा पण मोठा आहे.
मोठा आहे फणस. जाचिक नाही आहे किती पण काय आणि मग
हा चिक कमी आहे, एवढा नाही निघाला बघा.
नाही,
हे कधी काढले होतेस?
आज तिसरा दिवस.
3 दिवस. एक कच्चा फणस काढून ठेवला ना मग तो जागेवर पिकतो. हे बघा आपण नवं करूया या वर्षीच्या गऱ्याचं.
चिकू याय
मस्त. मग काढून ठेवून 2 दिवस पण खाऊ शकतो आपण.
गोड आहे ना.
गऱ्यांचं नवं झालं आज. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो याच्या आधीची व्हिडिओ बघितली असेल, आम्ही धामापूरमध्ये आलो आहे, बडवलीवाडीमध्ये मावशीकडे. आणि मस्त आलेला इथे बघा फणस आहे. सकाळ सकाळी आम्ही फणस फोडून खाणार आहोत मस्त गावाला आल्यावरती. मावशी फोडते आतमध्ये. आणि कापा फणस आहे, काप्या फणसाचं नवं करा भेटलं इकडे येऊन. मस्त चिक कमी आहे थोडा, पण गोड आहे सकाळ सकाळी. बघा रायवली आंबा. मावशी कुठल्या आंब्याचा आहे?
त्यानं आणला, आतला आणलास ना?
हां होय,
तुझ्या समोरच्या आंब्यात
मस्त वास मस्त येतोय आंब्याचा.
हा असेल, आणला नसेल ना?
हाय आणला नाही. मस्त रायवली आंबा खायला मस्त वाटतं.
बघ.
त्याला एक साईडनी असा कापायचा.
घे तुला.
चीक निघून गेला.
आवडत नाही.
असं एक साईडनी फोडायचा, त्यानंतर मग खायचा. डायवले आंबे आहेत ना, असे चुपून खायचे, कापायची गरज नाही, असे मस्त लागतात खायला. चिकू खातोयस काय? काल खेकडा आणला होता ना, तो बादलीत होता आणि मेला, त्यामुळे जरा मूड ऑफ झाला आहे सकाळ सकाळी. पण आंबे खायला या, मस्त आहे. त्या कलमाच्या आंब्यापेक्षा रायवले आंबे खायला मस्त लागतात, एक नंबर. बस होतील एवढं, तू ठेवून दे. हे बघा एवढे एवढे गरे मस्तपैकी काढला नाहीत आणि खायचे आहेत, काय जबरदस्त आहेत ना, मस्त सीन आहे, एक नंबर.
मग काय टाकून द्या होतील मग काय करायचं?
या तुम्ही पण गरे खायला. आणि गावाला कोण असेल ना तर ते तर खातच असतील फणस आंबे, पण यार मला खायला भेटले ह्या टायमिंगला. म्हणजे भले स्टार्टिंगपासून यायला नाही भेटलं, पण आता जरा 2 दिवस सुट्टी भेटली, आलो. पण ह्याचा आनंद घेतल्याशिवाय ना मन शांत किंवा जीवन सार्थ होत नाही. या घरी खायला. हे बघा दुपारची वेळ आहे आणि हे असं मळब आलेलं आहे. आज पण पाऊस होतो काय माहिती नाही. आणि काल इकडे पाऊस पडला, त्यामुळे जरा गारवा होता. आम्ही रात्री उतरलो ना त्या टायमिंगला पाऊस पडून गेला होता आणि उतरल्यावरती असं मातीचा सुगंध दरवळत होता सगळीकडे. खूप छान वाटत होतं, बरं वाटलं जरा गारवा. आणि जरा आता आलो आहे गावी, गरमी तर आहे, पाऊस थोडा पडतोय जातोय, परत दुपार जसं गरम होतंय, खूप गरम होतंय. तेवढंच मुंबईला पण गरम होत होतं, तेवढं इकडे पण गरम होतं आहे, पण संध्याकाळचं जरा गारवा असतो. तर आता वातावरण खूप छान होतं आहे आणि आंबे फणस खायला भेटले, बरं वाटलं जरा. पण याच्याशिवाय म्हणजे कसं माहिती आहे का, असं मला वाटत होतं की ह्या वर्षी मला खायला भेटत आहेत की नाही भेटत आहेत, पण फायनली भेटले, बरं वाटलं जरा. म्हणून मी इकडे पहिल्यांदा मावशीकडे आलो, नंतर मग आता आमच्या गावी जाणार आहे. आमच्या गावी पण तिकडे आंबे फणस थोडे कामं पण आहेत, ती पण करायची आहेत. तर चला दुपारची वेळ आहे, बघा ऊन आलं आत्ता, म्हणजे ऊन येतं आहे आणि नंतर मग परत सावळी वगैरे येते. हे बघा मस्त पण वातावरण भारी आहे गावचं. तर पण इकडे कशी हवा थोडी खेळती आहे, जरी गरम होत असलं ना तरी झाडं आहेत आजूबाजूला, त्यामुळे मस्तपैकी चांगलं आहे, थंडगार वाटतं जरा. जरा झाडाखाली बसलं ना मस्त हवा सुटलेली असते. तर चला हा व्हिडिओ इथेच एंड करतो आहे. सो गावचे व्हिडिओ कसे वाटत आहेत, छोटे छोटे व्हिडिओ टाकतो आहे, गावचे व्हिडिओ कसे वाटत आहेत कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांना ही लिंक शेअर करा. भेटू अशाच कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.